आम्ही की नाही आमच्या आईबरोबर मामाच्या गावी जायचो, त्यावेळेला उन्हाळ्यामध्ये आमची आजी ना अशा प्रकारचे सांडगे भरपूर बनवून ठेवायची, अगदी डब्बा भरून. आणि हे सांडगे बनवण्यासाठी ना आम्ही आजीला मदत पण करायचो. मस्त मज्जा वाटायची आम्हाला ही मदत करताना. छान असे छोटे छोटे सांडगे घालायला इतकी मजा वाटायची म्हणून सांगू. तर आपण आज येथे हे सांडगे बनवणार आहोत. तर हे सांडगे बनवण्यासाठी मी एक कप ही चण्याची डाळ आणि एक कप मुगाची डाळ रात्रभर भिजत पाण्यात ठेवली होती. आता ही सकाळी छान अशी भिजली आहे. आता मी काय करणार आहे, ही डाळ एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला ही डाळ परत एकदा तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी ही डाळ स्वच्छ धुवून घेते आहे. छान अशी भिजली पण आहे. आता मी ह्या चाळणीमध्ये ही डाळ काढून घेतली आहे. त्यामुळे आपल्या ह्या डाळीतलं पाणी जर राहिलं असेल तर हे चाळणी वाटे खालच्या भांड्यामध्ये निघून जाईल, कारण आपल्याला ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, पण त्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, म्हणून आपण अशा प्रकारे ही चाळणीमध्ये काढून घेतली आहे. आता मिक्सरमध्ये मी पहिल्यांदा चण्याची डाळ ही वाटून घेते आहे. अशी बघा, या पद्धतीने आपण ही डाळ वाटून घ्यायची आहे. अगदी पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसरच आपल्याला ही ठेवायची आहे. आमची आजी तर ह्या डाळींना पाट्यावर वाटायची आणि मग ते बारीक करायची. किती कष्ट करायची. आपल्याला तर छान अशी सुविधासुद्धा आहे, मिक्सरचा आपण वापर करून ही वाटू शकतो. आता ह्या दोन्ही डाळी माझ्या वाटून तयार झाल्या आहे. ह्यामध्ये एक चमचा जिरे टाकते आहे, एक चमचा हळद पावडर, लाल तिखट घालते आहे दोन चमचे आणि चवीनुसार मीठ घातले. आणि आपले वडे सुंदर आणि चवीला छान लागण्यासाठी यामध्ये खूप सारी मी कोथिंबीर बारीक कापून टाकली आहे. आता तयार झालेलं सगळं मिश्रण आपण मस्तपैकी एकजीव करणार आहोत, एकत्र मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे मसाले, मीठ सगळं व्यवस्थित मिक्स होणार आहे. आमची आजी आम्हाला सांगायची, मुलगी बघायला गेल्यानंतर सासूबाई पहिला प्रश्न विचारायची मुलीला, तुला वडे तोडता येतात का, पापड बनवता येतात का? तर हा पहिला प्रश्न त्यांचा असायचा. तर आपण आता इथे ना हे सगळं पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण हातानेच वडे तोडणार आहोत. बघा, एक ताट मी घेतलं आहे, त्यावर थोडंसं सुक्कं पीठ घालून घेतलं आहे चण्याच्या डाळीचं. आता यावरती मी छान असे हाताने वडे तोडून घेणार आहेत. माझ्या मुली लहान होत्या ना त्यावेळेला मला खूप मदत करायची वडे वगैरे तोडायला, पापड करायला. पण आता त्यांना शाळा, कॉलेज, ऑफिस असल्यामुळे वेळच मिळत नाही. त्यामुळे मी आता हे सगळं काम एकटीच करते. छान असे छोटे छोट्या आकाराचे आपण वडे तोडून घेऊया.
मस्तपैकी आपले वडे तोडले जातात. इझिली आपण हे काम करू शकतो. तर अशा प्रकारचे सांडगे आपण आत्ताही बनवतोच की नाही, तर हे आपण बनवून ठेवले वर्षभरासाठी डब्यामध्ये भरून ठेवले तर आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा याचं रसाभाजी किंवा भाजी करता येते. मस्त अशी टेस्टसुद्धा लागते या सांडग्याची. आमच्या गावाकडे तर भरपूर असे वडे बनवून ठेवतात. तर आपले हे वडे सगळे तोडून झाले आहे, सांडगे आपले तोडून झाले आहे. तर मस्तपैकी उन्हामध्ये दोन ते तीन दिवस आपण सुकून घेऊया. हे सांडगे बनवण्यासाठी मी चण्याची आणि मुगाची डाळ वापरली आहे. त्यामध्ये जर तुम्ही मटकीची डाळ वापरली तरीही छान असे सुरेख आपले सांडगे तयार होतात. मला इथे काही भेटली नाही. आता तीन दिवसानंतर मस्तपैकी कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर आपले सांडगे छान असे तयार झाले आहे. तर मी बनवलेला सांडग्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्याकडे कोणकोणत्या डाळीचे सांडगे बनवतात कमेंट्समध्ये मला नक्की सांगा बरं का. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.